अकोट अकोला रोडवरील मुख्य बाजारपेठेतून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला बंदिस्त नालीचं बांधकाम सुरू असल्यामुळे मुख्य रस्त्यावर सर्वत्र धुळीचं साम्राज्य पसरलंय. मुख्य रस्त्यालगतची व्यापारी आस्थापने, बँका, घरादारांवर धुळीचं थर साचून लागल्यामुळे नागरिक पुरते हैराण झालेत. गावात होणाऱ्या विकास कामांचं चोहट्टा बाजार मधील व्यावसायिक नक्कीच स्वागत करीत आहेत, पण विकास कामे करीत असताना सामान्य नागरिकांना होणारा त्रासही लक्षात घेणं आवश्यक आहे. मुख्य महामार्गाचे बाजूला नालीचं कामासाठी खोदल्यामुळे सर्वत्र धुळीचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यावर उपाययोजना म्हणून धुळीवर पाणी मारून नागरिकांना होणारा त्रास कमी करता येणं शक्य आहे. चोहट्टा बाजार येथे धुळीच्या समस्यांकडे संबंधित प्रशासन याकडे दुर्लक्ष करण्यात आलंय. ग्रामीण भागातला सर्वात मोठी बाजारपेठ असल्यानं येथे दिवसभर लोकांची वर्दळ असते. शिवाय जवळच शासकीय कार्यालय, बँक असल्यामुळे लोक कामानिमित्त ये जा करीत असतात. तसेच वाहनांची संख्या वाढली असून या धुळीचा त्रास होत आहे. व्यापारी लोक तर नेहमीच धुळीमुळे पुरते वैतागून गेलेत. संबंधित कंत्राटदारानं धुळीवर उपाययोजना करण्याची मागणी नागरिक, व्यावसायिक करीत आहेत. अकोला प्रतिनिधी पूर्णाजी खोडके.